जो जो ज्या ज्या देवाची भक्ती करेल त्या त्यावरून त्या त्या भक्ताची नावही ठरलेली. गाणपत्य, शाक्त, शैव, वैष्णव, जो जो ज्या ज्या देवाची भक्ती करेल त्या त्यावरून त्या त्या भक्ताची नावं ठरलेली. काही काही म्हणतील, मग तुम्ही तर पंढरपूरची वारी करता, वारकरी म्हणून घेता, वैष्णव म्हणून घेता आणि शिवमहापुराण कसं काय सांगता? त्याचं उत्तर असं आहे की हे भक्ती करण्याच्या व्यवस्था आहे, हे भेद नाही. आपण व्यवस्थेला भेद मानायला लागलो म्हणून आपले वाद सुरू झाले. व्यवस्था वेगळी आणि भेद वेगळे. मी नेहमी उदाहरण देत असतो. शाळेमध्ये विद्यार्थी खाली बसलेले असतात, शिक्षक खुर्चीवर बाकड्यावर बसलेले असतात. व्यवस्था आणि भेद सांगतोय हा. कोणी गणपतीची भक्ती उपासना केली पाहिजे, कोणी शैवाची केली पाहिजे, कोणी रामरायाची केली पाहिजे, कोणी देवीची केली पाहिजे. ह्या भक्ती करण्याच्या व्यवस्था आहे. पण शास्त्रकार सांगतात, तुम्ही भक्ती कोणत्याही देवाची करा, कोणत्याही देवीची करा, ती भक्ती एकाच भगवंताला प्राप्त होते. कारण त्या एका देवापासूनच सर्व सृष्टीची निर्मिती झालेली. भक्ती कोणाची करा, व्यवस्था वेगळी आणि भेद वेगळा. ते शाळेमध्ये विद्यार्थी खाली बसलेले असतात, शिक्षक खुर्चीवर बसलेले असतात. एक गरम डोक्याचा पालक आला, गरम डोक्याचा, चक्रधर महाराज, गरम डोक्याचा आला, पण ते थोडा घेऊन आला, घेऊन म्हणजे पिऊन आला. आणि असं म्हणतात की उन्हात जास्त चढते असं म्हणतात. त्याला चढली होती आणि ते विद्यार्थ्यांच्या वर्गामध्ये आलं. काय काम होतं कोणास ठाऊक. ते सगळे विद्यार्थी खाली बसलेले, गुरुजीवर खुर्चीवर बाकड्यावर बसलेले. ह्याची आणखीनच चढली. हे रागाने लाल झाला. ओ मास्तर! पाहिलं दरवाजाकडे, का हो? एक तर सगळे खाली बसा, नाही तर एक तर सर्वांना बसायला खुर्च्या द्या. हे आमची पोटची पोरं लेकरं खाली बसवले आणि तू कुठल्या गावचा वर बसला? रागावले ते. आता इथं ही व्यवस्था वेगळी आणि भेद वेगळा. हे मतभेद कशासाठी? ते भेद नाही, हे भक्ती ही शिकण्याची व्यवस्था आहे. तसं कुणी गणपती बाप्पाची भक्ती केली पाहिजे म्हणजे गाणपत्य, कोणी भगवान शंकराची भक्ती केली पाहिजे शैव, कोणी भगवान विष्णूची भक्ती केली पाहिजे वैष्णव. जो जो ज्याची ज्याची भक्ती करेल त्याच्यावरून ती नावं ठरलेली. मी म्हणतो या वर्षी अशोकराव सर्वांनी जर ठरवलं या वर्षी आषाढी वारीला की सर्वांनीच तुकोबाराय बरोबर कुणी जायचं नाही, एकनाथ महाराजांबरोबर पैठणहून कुणी जायचं नाही, निवृत्तीनाथांबरोबर त्र्यंबकेश्वरवर कोणी यायचं नाही. मग या वर्षी महाराष्ट्रातल्या सगळ्या वारकऱ्यांनी ठरवलं की या वर्षी सप्तशतकोत्तर सोहळा आहे, तर सर्वांनीच ज्ञानोबारायांबरोबर आळंदी ते पंढरपूर यायचं. काय होईल? सगळेच जर आळंदी ते पंढरपूर चालायला आले तर पाय ठेवायला जागा राहणार नाही. मग कुणी ज्ञानोबारायांच्या बरोबर फलटण मार्गे आलं पाहिजे, कुणी तुकोबारायांच्या बरोबर बारामती मार्गे आलं पाहिजे, कुणी एकनाथ महाराजांच्या बरोबर बीड मार्गे नगर मार्गे आलं पाहिजे. तसं कुणी गणपतीची उपासना केली पाहिजे, कुणी भगवान विष्णूची उपासना केली पाहिजे, कुणी भगवान शंकराची उपासना केली पाहिजे. ह्या भक्ती करण्याच्या व्यवस्था आहे. आणि सर्वांना सर्वांना आज पहा तुम्ही, इथं एवढा मोठा उत्सव चालू आहे. पहिल्याच दिवशी 90% मंडप भरलाय. पहिल्याच दिवशी असं तर शेवट कसं? पहिल्याच दिवशी 90% मंडप भरलाय. इथं एका जातीचा समाज नाही, एका देवाचा भक्त नाही, एका पक्षाचा नाही, एका समाजाचा नाही, सगळ्या देवतांचे भक्त इथं कथा ऐकायला आहेत. सगळ्या पक्षाची मंडळी इथं कथा ऐकायला आहेत, सर्व समाजाची मंडळी इथं कथा ऐकायला आहेत. म्हणजे सर्व समाजाला, सर्व पक्षातील मंडळींना, सर्व गटातील मंडळींना, सर्व जाती धर्मातील लोकांना एका व्यासपीठावर आणणारा संप्रदाय आपला वारकरी संप्रदाय. सर्वांना एका व्यासपीठावर आणणार, तळागाळापर्यंत पोचणारा संप्रदाय वारकरी संप्रदाय. आणि ह्या वारकरी संप्रदायाचा जरी अखंड हरिनाम सप्ताह असेल तरी त्याच्यामध्ये शिव महापुराण आहे. इथं आम्ही काही काही ठिकाणी पाहतो, अखंड हरिनाम सप्ताह झाला की दुसऱ्या दिवशी सप्ताह सुरू होतो, अखंड शिवनाम सप्ताह. गावाचे नाव नाही सांगत. हे भेद वारकरी संप्रदायाने कधी मानलेले नाही, कधी मानलेले नाही. हरी आणि हर याच्यामध्ये संप्रदाय भेदच मानत नाही. म्हणून तर महाराज म्हणतात हरी आणि हर याच्यात भेदच करू नका, अर्थात वाद करू नका.
हरिहर भेद, हरिहर भेद, हरिहर भेद, हरिहर भेद,
हरिहर भेद, हरिहर भेद, हरिहर भेद, हरिहर भेद.
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, एक एकाचे हृदय, एक एकाचे हृदय.
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, एक एकाचे हृदय,
नका एक एकाचे हृदय, एक
एक एकाचे हृदय.
एकाचे हाय गोडी गोडी साखरेच्या ठाई,
जय हो.
गोडी गोडी
बाबा.
गोडी साखरेच्या ठाई, गोडी साखरेच्या ठाई ठाई ठाई, एक एकाचे हृदय, एक एकाचे हृदय.
गोडी साखरेच्या गोडी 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 साखरेच्या ठाई, गोडी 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 साखरेच्या ठाई, गोडी
साखरेच्या ठाई, गोडी साखरेच्या ठाई, एक एकाचे हृदय, एक एकाचे हृदय.
एक एकाचे हृदय, हृदय, हृदय.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हरी हरा भेद नाही. हरी आणि हर याच्यामध्ये भेदच नाही. त्याच्यामुळे हरी हरा भेद नाही, नका करू वाद. का एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. जसं गोडी आणि साखर वेगळी करताच येत नाही. शाळेत शिकवताना शिक्षक सांगत असतात, हे बा बरं काय सर, ऊस असतो ऊस, हा मग ते ऊसतोड कामगार येतात, ट्रॅलीमध्ये भरतात, कारखान्यात नेतात, कारखान्यात इकडून टाकला की तिकडं ती ती प्रक्रिया होऊन पोत्यात साखर पडते. मग ती सगळी प्रक्रिया कशी होते ते शिक्षक सांगतात शाळेमध्ये. गोडी साखरेच्या ठाई याच्यासाठी सांगतोय, सगळी प्रक्रिया सांगतात. कळलं ना साखर कशी तयार होते ते? बरोबर म्हटले कळली. आणि साखर गोड असते, गोड असते. ते पोरग एक आगाव होतं, ते म्हटलं सर ते साखर गोड असते ते नाही कळलं मला. म्हटले मग सर म्हटले इकडे दरी साखर आणि खा. ती साखर खाल्ल्यानंतर कळते गोडी काय असते ते. गोडी आणि साखर वेगळी करताच येत नाही. गोडी साखरेच्या ठाई. त्या पद्धतीने हरी आणि हर हे वेगळे करताच येत नाही. एक हॉटेल होतं वडवणीच्या ST स्टँडवर हॉटेल होतं आणि हॉटेलचे ते कामगार बाहेर ते भजे तळत होते आणि एक जण काही अंतरावर उभं होतं, काही अंतरावर उभं होतं आणि ते भजे तळत असताना आणि ते हॉटेलचे मालक मुद्दाम कढई बाहेर लावतात, म्हणजे वासानं भजे घ्यावेत म्हणून. ते तडतड तडतड आवाज आला की गिराईक तिकडं पाहतं, मग उपास असला तरी <laughs> मग त्या भज्याकडे पाहतं आणि त्याला ती खावेशी वाटतात. एक जण उभं होतं पण त्यांनी त्याचा उपास होता, ते वास घेत होता. मी गोडी साखरेच्या ठाई याच्यासाठी सांगतोय, दोन्ही वेगवेगळे करता येत नाही. ते तिथं उभं होतं आणि वास घेत होतं, ते भजे तळणारं पाहत होतं. 2:30 वाजल्यापासून पाहतोय तिथंच उभं आहे. 3 वाजून 15 मिनिटं झाली तरी हलत नाही आणि वासच घेत राहतं. ते भजे तळणारं हुशार होतं, त्याला आवाज दिला, ए काय करतो रे? काय काय नाही, काय नाही, पाऊण तास झालं तिथं उभा आहे. नाही, नुसता उभाच आहे. उभं राहून काय करतो?
काही नाही, वास घेतो भजे तळल्याचा. किती वेळ झालं? अर्धा तास झालं, अर्धा पाऊण तास, अर्धा तास झालं ना, चल 100 रुपये काढ. हे म्हटलं कशाचे? भाज्या तळलेल्याचा वास घेण्याचे. हे म्हटलं तळलेले भज्याचा वास घ्यायचे जर 100 रुपये अर्ध्या तासाला, तर मग खाण्याचे किती? 200 रुपये. ते वास घेणारं हुशार होतं. ते म्हटलं भजे तळलेला वास घेतलेले त्याचे पैसे द्यायचे ना, चला आतमध्ये. त्या हॉटेलमध्ये आणलं तर हॉटेलमध्ये ते टेबल होता, खुर्ची होती, टेबलाच्या समोर आरसा होता. हे जे वास घेतलं होतं त्यानं खिशातले 100 रुपये काढले आणि टेबलावर ठेवले आणि त्याला सांगितलं, ते पा तेवढे आरशातले घे 100 रुपये तुला. ते म्हटलं आरशातले 100 रुपये कसे घ्यायचे? हे म्हणलं मग वासाचे कसे द्यायचे? तसं वास आणि ते वेगळं नाही करतायत, तशी गोडी साखर आणि गोडी वेगळी नाही करतायत. गोडी साखरेच्या ठाई, हरी आणि हर याच्यामध्ये त्या पद्धतीने ऐक्यता आहे. किती ऐक्यता आहे तुम्ही पहा. समुद्र मंथन झालं, पुढं प्रसंग येणारच आहे. पण एक एकाचे हृदय, दोघं एकमेकाच्या हृदयात कसे? समुद्र मंथन झालं, हळहळ विष निघालं, तर ते भगवान शंकरांनी प्राशन केलं. विष भगवान शंकरांनी प्राशन केलं. भगवान शंकराचा कंठच निळा झाला, भगवान शंकराचा. पण भगवान विष्णू अख्खा निळा झाला ना का? भगवान शंकराचा कंठच निळा होतो आणि भगवान विष्णू अख्खा निळा होतो, याचा भाव काय आहे? त्याचा भाव हाय की भगवान शंकरांनी जरी विष प्राशन केलं तरी त्याचा परिणाम कंठावरच झाला. कंठातून खाली गेलं की एक एकाचे हृदय. भगवान शंकरजीच्या हृदयामध्ये भगवान विष्णू आहे. भगवान विष्णून सगळं विष आपल्या अंगावर ओतून घेतलं, परिणाम स्वतः निळे झाले, पण भगवान शंकरावर परिणाम होऊ दिला नाही. एक एकाचे हृदय. तुम्ही म्हणाल विष प्राशन केलं भगवान शंकरांनी, भगवान विष्णू अख्खा निळा झाला, अख्खा निळा. भगवान विष्णूच निळा झाला यात काही नवल. पंढरपूरचा पांडुरंग निळा झाला ना, पंढरपुरीचा निळा नाही का? पंढरपूरचा आमचा भगवान परमात्मा निळा झाला का? एक एकाचे हृदय. हे कळलं आम्हाला, भगवान शंकरजीच्या हृदयामध्ये भगवान विष्णू विराजमान आहे. पण भगवान विष्णूच्या हृदयामध्ये भगवान शंकर विराजमान आहे का? विष प्राशन केलं भगवान शंकरांनी, पण अमृत प्राशन केलं कोणी? भगवान विष्णूनी. शंभूने गिळले हळहळा, तेने विष्णू झाला निळा.
पण भगवान विष्णूने अमृत प्राशन केलं, परिणाम भगवान शंकर श्वेत वर्णाचे झाले. म्हणून तर आपण रोज म्हणतो आरती झाल्यानंतर, कर्पूर गौरम करुणावतारम, कर्पूर गौरम, कर्पूर वर्णाचे झाले भगवान शंकर. का ते तर निळे व्हायला पाहिजे होते. एक एकाचे हृदय. म्हणून तर पैठणचे एकनाथ महाराज सुद्धा सांगतात, हरी आणि हर याच्यात विनाकारण वाद करूच नका ना, भजन दोघांचंही करा. भजन करा रे हरी हरा, नारायण शिवशंकरा, माझे बोलणे अवतारा, भेद न करा दोघाचा. दोघांमध्ये भेद करू नका, भजन दोघांचंही करा. भजन करा रे हरिहरा, नारायण शिवशंकरा. नारायणाचं म्हणजे भगवान विष्णूचं आणि शंकराचं भजन करा. माझे बोलणे अवधारा, भेद न करा दोघांचा, दोघांचा भेद करू नका. पायी पाते तिचा दृष्टांत, तुम्हा सांगेन सकळ वृत्तांत. नारायणी सेविले अमृत, झाला श्वेत महादेव. नारायणी सेविले अमृत, झाला श्वेत महादेव. नारायणानं अमृत प्राशन केलं तर भगवान शंकर कर्पूर वर्णाचे झाले. भगवान शंकरांनी विष प्राशन केलं तर भगवान विष्णू निळा झाला. एक एकाचे हृदय. गोडी साखरेच्या ठाई, एक एकाच्या हृदयात आहे. म्हणून हरिहरा भेद नाही, नका करू वाद, विनाकारण वाद घालू नका. नाही तर आपल्या इकडं अजून चांगलं आहे, अखंड हरिनाम सप्ताह शिवकथा एकत्रित होते, एकत्रित. इकडं थोडं पुढच्या परिसरात गेलं तर मी सांगितलं, तिकडं जर त्याला हरभरे घ्यायचे असतील, हरभरे, तर हर शब्द तोंडात येईल, म्हणून ते हरभरे म्हणत नाही, विष्णू बरे काय भाव दिले. याला जर कपडे शिवायचे असतील ना नालेगावकर, कपडे शिवायचे असतील तर भंडारे दादा ते कपडे शिवा म्हणत नाही, मग शिव शब्द तोंडात येईल ना. एवढी कट्टरता, माझ्या मापाचा धागा घाला, आणि शिव म्हणल्यावर काय पोळायलंय का तुला? आणि हेच जर अजून आपल्या अंतकरणातलं गेलं नाही तर आपण भक्तीला पात्र हो तरी कसे, म्हणजे भक्ती करण्याला पात्र तरी कसे हो? म्हणून एक एकाचे हृदय. आज फक्त ग्रंथ महात्म्य पाहिजे आणि शिवमहापुराण काय ऐकावं ते. गोडी साखरेच्या ठाई. मग हरी आणि हर याच्यामध्ये वाद का सुरू झाले? महाराज म्हणतात भेदकासी नाड आणि एक वेलांटीच आड. हरी आणि हर याच्यामध्ये गोवर्धन बापू फक्त वेलांटीच आहे. भेदकासी नाड एक वेलांटीचा आड, फक्त हारल्या हारलेलं की त्याचा हारी करायला जास्त कष्ट नाहीत लागत. र ला फक्त एक वेलांटी द्या, लगे हारी झालं. एक वेलांटीचा आड, दोन्ही एकच आहे व एक एकाची हृदय गोडी साखरेच्या ठाई. मग भेद काशी नाड एक वेलांटीचा आड. महाराज म्हणतात, अरे जसं माणसाचं उजवा आणि डावा असतं त्या पद्धतीने उजवा आणि डाव म्हणजे भगवान शंकर आणि भगवान विष्णू आहे. उजवे वाम भाग. तुम्ही वारकरी संप्रदायिक शिवमहापुराण कथाकार असल्यामुळं तिकडचे प्रमाण येणारच आहे नाही का बाबा. उजवे वाम भाग तुका म्हणे एकच अंग, दोघांचा अंग एकच आहे. जसं तिकडं पुराण अनेक आहे, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, त्या सर्व पुराणामध्ये ज्या पुराणाचं आपण वर्णन करणार आहे ते शिवमहापुराण आहे. दत्ताबाबू, ते शिवमहापुराण आहे. आणि या शिवमहापुराण या ग्रंथामध्ये 24,000 श्लोक आहेत.